यांचं हे वारकरी कीर्तन त्या ठिकाणी सात लाख त्यांना सबस्क्रायबर आहेत. तुम्ही सर्च करू शकता किंवा मी आज लिंक तुम्हाला ग्रुपला टाकतो, तर ही कथा आपल्याला लाईव्ह पाहायला मिळेल, आपल्यानंतरही लाईव्ह पाहायला मिळेल, कथा झाल्यानंतरही अनेक वर्ष या ठिकाणी आपल्याला लाईव्ह पाहायला मिळेल, ही प कथा पाहायला मिळेल. तर आपण लाईव्ह देखील पाहू शकतात. आपल्या इतर परिवारांना बाहेर जे असतील त्यांना ती लिंक पाठवू शकतात, रोजची कथा त्यांना श्रवणाला मिळेल. आज महाराज त्या ठिकाणी एक महान योद्ध्याची सुंदर अशी जयंती या ठिकाणी होती, ज्यांनी धर्मासाठी आपलं रक्त सांडलं आणि हल्दीच्या घाटामध्ये महाराज त्या ठिकाणी त्या योद्ध्याने दुश्मनांना अडवून त्यांचा नायनाट केला आणि आपल्या धर्माचं रक्षण केलं. मोगलांना अनेक शरण गेले, पण शेवटपर्यंत राजपुतांना असलेला जो राजपुत्र होता तो महाराज महाराणा प्रताप सिंह हे या ठिकाणी शरण गेले नाही. त्यांची जयंती, त्यांची कथा मला या ठिकाणी आज सांगायची होती, परंतु त्यांची कथा खूप सुंदर आहे, अंगावर काटे येईल असं आहे, म्हणून ती मी आज सांगत नाही. त्यांची उद्या ती कथा आपण सांगू, पण आज त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा आपण त्या ठिकाणी सगळ्यांना देऊया आणि असा शूरवीर योद्धा आपल्याही पोटी जन्माला यावा अशी आशा आपण बाळगूया आणि त्यांना विनम्र अभिवादन करून त्या ठिकाणी त्यांना आपण नतमस्तक होऊया आणि उद्या त्यांची सुंदर अशी कथा आपण त्या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी ज्यांनी आज अन्नदानासाठी सहकार्य केले असे तीन नावं या ठिकाणी, दोन नाव, तीन आहे ना, नाही तिसरं सांगत नाही, तीन तीन वर्ग वर्गणीदारांनी वर्गणी दिलेली. एक लोटन एकाराम लोणारी वावद एक हजार या ठिकाणी संपलेल्या आहेत. त्या ठिकाणी ज्यांना ज्यांना नारळ संकल्पित केलंय, आता याच्याही बाबतीत असा विषय महाराज, तुमले काय सवय पहिलेच पड जायला मला माहित नाही आणि नेमकं कसं काय तुमले सांगितलं जायला ते बी समजत नाही. मला सांगा तुम्ही, नवरदेव ज्यावेळेस लगीनले जास बरोबर, नवरी लेवाले तर स्वतः नवरदेव जायला पाहिजे की नाही? कारण नुसतं वर आडले सांगा भाऊ तुम्ही जा या, मी गरज थांबा, नवरीला या, कारण बापने ठेवलं होतं नवरी ती घर, नवरी जर लय नाही तर नवरदेव जाणं पडे की नाही? लोक दुसरा पण नारे देतात, भाऊ हा ना नारे ठीक, अरे तू भाऊ येणार आहे, नारळ दुसऱ्या जवळ पाठवून देतात आणि आमना नारे ठिया, कसं होई बरं प्राप्त सांगा मला तुम्ही. हा हा, कळलं का तुम्हाला? अहो नारळ ठेव, तुम्ही संकल्प करायचे, तुम्हाला इच्छा प्राप्ती पाहिजे तर मग तुम्ही स्वतः नारळ देण्यासाठी या ना. आणि बरं, आम्ही भागवत कथा करत असताना, ही विधिवत भागवत करत असताना नुसतं काहीतरी वरवर करायचं म्हणून करत नाही. आमचा स्वतःचा नियम आहे कथेचा, माझा तरी, की ही कथा समोरच्याला पूर्णपणे फलिद्रूप झाली पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस ते नारळ घेऊन येतात ना, काही लोक येतात आणि ठेवून निघून जातात, तसं नाही महाराज. जशी तुम्ही एखादी मूर्तिकाराने मूर्ती केलं जातं प्राणप्रतिष्ठेच्या रूपाने, मंत्राने उच्चारलं जातं, मंत्रित कर मंत्रित केलं जातं आणि नंतर ती मूर्ती बसवली जाते, मग त्याच्यात खरं देव देवाचं देव पण निर्माण होतं. मग तसं तुम्ही जर तुम्ही एखादा संकल्प पूर्ण करण्यासाठी नारळ ठेवताय, मग त्याला आधिमंत्रित करायला नको का? तिथं ती इच्छा पूर्ण इच्छेसाठी ते मंत्र म्हणायला नको का? तुम्हाला आजपर्यंत कोणी काय सांगितलं, कुठल्या कथाकाराने काही सांगितलं, मला काही त्यांचं सांगायचं नाही, पण आम न सांगणार तुम्ही. आणि जे शास्त्र आहे ते असं आहे, मग असं कोण आपण मी नारे धारी नका देत जा, ठीक आहे भाऊ म्हणा नारे, तुम्ही स्वतः या. तुम्हाला जर फळ प्राप्त करून घ्यायचं असेल तुम्ही स्वतः यायचं आणि स्वतः महाराजांजवळ यायचं, महाराजांजवळून ते अभिमंत्रित करून घ्यायचं आणि नंतर ते नारळ ठेवायचं. बरोबर कळलं? हा, अजून बरेचसे नारळ असे पडले ते ठिजायले आणि त्या कथाले आज येईल की नाही तो बी मोठा प्रश्न आहे मला. बरोबर? ते नारळ ठेवले असतील, अभिमंत्रित न करता नारळ ठेवले असतील, त्यांनी इच्छा करायची नाही आम्हाला फळ प्राप्त होईल. आलं लक्षामध्ये? त्यांनी परत उद्या यायचंय. महाराज सकाळी बरोबर आठ वाजता यजमानांची पूजा करतील और आठ से नौ बजे तक यजमान की पूजा हो जाएंगे ना, है ना? हाँ, इतना भी नहीं. हाँ हाँ, कितने बजे शाम को? किसको सुबह भी टाइम मिलता है ना ऐसा? साडे नऊ वाजता पूजा स्टार्ट होईल, साडे नऊ वाजायला नारळवाल्यांनी यायचं. बरं, साडे नऊ ते दहाच्या मध्ये यायचं. हाव टाइम सांगा, नंतर बारा वाजता येतच महाराज. सकाळी मग बठानंतर दिनभर काही तरी काही महाराज काही ते असं काही भाजीपाला दुकान नाही, कोय बी आणि कोय बी लय जा. नियम स्वतःच्या जीवनामध्ये नियम तयार करा. तुम्हाला गरज आहे ना महाराज तुमच्या जीवनामध्ये कल्याण व्हावं तर मी दिलेल्या वेळेला यायचं. महाराजांनी साडेनऊला बोलवलंय, साडेनऊ ते दहा त्याच्या दरम्यान तुम्ही नारळ घेऊन यायचं. समजा साडेनऊ दहाला नाही जमलं तर मग तुम्ही त्या ठिकाणी संध्याकाळी पाच वाजता, सहाला आणि सातला आले जमणार नाही तर तुम्ही एक सोबत आले. कारण काय होतं, दोन लोक येतच, महाराज मंत्र म्हणत आणि लगेच मग थोडा टाइम दोन येतच. बिचारा महाराजांना तोंड आहे का काय महाराज? सगळे एक सोबत बसले की एक सोबत त्या ठिकाणी अभिषेक केला जातो. बरोबर? त्याच्यामुळे तुम्ही सर्वांनी नारळ ज्यांना अभिमंत्रित करायचंय त्यांनी सकाळी त्या ठिकाणी साडेनऊ वाजता यायचंय. साडेनऊ ते दहाच्या दरम्यान तुझा तुमचं ते नारळ अभिमंत्रित केलं जाईल आणि त्यानंतर त्या ठिकाणी इथे ठेवलं जाईल. आणि ज्यांचं अभिमंत्रित केलं नाही त्यांनी परत उद्या या. जे आले नाही त्यांना सांगा, भाऊ तुम्ही केलं का महाराजाकडून, त्याचं ते नारळ अभिमंत्रित करून घेतला का, संकल्प करून घेतला का असं विचारा नाही करेल, चल मग संग आमना संगी आहे की नाही. तर त्या ठिकाणी हे करायचं, तुम्ही समोर आल्याशिवाय ते संकल्पित केलं जाणार नाही, एवढं तुम्ही टोकऱ्यात तुमच्या डोक्यात घ्यायचं, बरोबर. तर त्या ठिकाणी उद्या सकाळी तुम्ही यायचंय, यजमानांनी आठ वाजता यायचे. या सूचना या ठिकाणी संपलेल्या आहेत. सगळ्यांनी या ठिकाणी जागेवर उभं राहायचंय. हा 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 उद्या त्या ठिकाणी जरी सुट्टी असली पण हरिपाठाला सुट्टी, विद्यार्थ्यांनी हरिपाठासाठी यायचंय. फक्त जेवणले सुट्टी, सकाळी ना संध्याकाळी ना आमरस घरी खाऊन यायचं, पण हरिपाठाला इथे यायचं. आपला नीतिनियम तुटणार नाही शिबिराचा, हरिपाठला सगळ्यांनी यायचं.
चंद्रमा मनसो जातचक्षुः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुश्च प्राणस्य मुखादग्निरजायत. दीपो ज्योति परब्रह्म दीपो ज्योतिर्जनार्दन दीपो हरतु मे पापं पूजा दीप नमोस्तु ते.
या भाऊ पुढे जे पूजेचे यजमान होते त्यांनी पुढे
शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदं शत्रुबुद्धिविनाशाय दीपो ज्योतिर्नमोस्तु ते. ज्वालामालये नमः, रत्नेश्वर्यै नमः. सर्वोपचारार्थे सदलगन्धाक्षत पुष्पं समर्पयामि.
काका तुम्ही या पुढे, जोडा मागे या पुढे. भगवान काका हा असं पुढे जायचं तुम्ही रोज.
जय कान्हा काला प्रभु नटवर नंदलाला, मीठी मोरली वाला, प्यारे बंसरी वाला, गोपीना प्यारा, ओम जय कान्हा काला, जय कान्हा काला, प्रभु नटवर नंदलाला, मीठी मोरली वाला, प्यारे बंसरी वाला, गोपीना प्यारा, ओम जय कान्हा काला. कामन गारा गाना कान कई वाला कान कई माखन चोरी मोहन, माखन चोरी मोहन, चित चोरी लीधा, ओम जय कान्हा काला। नंद यशोदा घेर वैकुंठ उतारी, वाला वैकुंठ उतारी। कालिया मर्दन कीधा, कालिया मर्दन कीधा, गायों ने चारी, ओम जय कान्हा काला। गुण तनु तुझ पार के मन आवे, वाला के मन आवे। नेति वेद पुकारे, पूनत शुभ गावे, ओम जय कान्हा काला। जय कान्हा काला, प्रभु नटवर नंदलाला, मीठी मुरली वाला, प्यारे बंसरी वाला, गोपीना प्यारा, ओम जय कान्हा काला। कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
जलेलशीतलीकरणं पुष्पैदेवादिवन्दनम् आरोग्यार्थे आत्मादिवन्दनं हस्तो प्रक्षाल्य मन्त्रपुष्पाञ्जलिः। जतनेन जतनमयजन्त देवास्तानि धर्मान् प्रथमान्यासन्नाते हनाकं महिमानः सजन्त तत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्। कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो श्रीदुर्गे प्रचोदयात्। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो श्री विष्णु प्रचोदयात्। महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो श्रीलक्ष्मी प्रचोदयात्। नंदनंदनाय विद्महे यशोदानंदनाय धीमहि तन्नो श्रीकृष्ण प्रचोदयात्। श्रीवन्दिकामकुलचम्पकवाडलब्जैर्पुण्यागजादिकरवेललसालपुष्पैः बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरे स्वां बोधयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाण परमेश्वर। साङ्गाय सपरिवाराय सायुधाय शक्तिगाय सवायनाय वेदोक्त मंत्रोक्त मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। बोले भागवत महापुराण की जय, बांके बिहारी लाल की, राधा रानी सरकार की, व्यास जी महाराज की, आज के आनंद की, धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो, गौ माता की जय, सत्य सनातन धर्म की जय, अपने अपने माता पिता की जय, गुरु गोविंद की जय, जय जय श्री राधे। सभी भक्तगण हाथ ऊपर करें, बोलेंगे काल हर कष्ट हर, दुख हर, दारिद्र हर, आनंद की लहर कर, सर्व पाप हर, हर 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 महादेव शंभु भोलेनाथ की, साचे दरबार की जय। जय श्री राधे।
ऐका, उद्या.